बघा मित्रांनो, मला नवीन शहरात राहायला आवडेल. तर हे मराठीत वाक्याचं रूपांतर इंग्लिश वाक्यात कसं होईल? तर I would like to live in a new city असं होईल. दुसरं वाक्य आहे, मी आज माझा मोबाईल कमी वापरणार आहे. मी डिसाईड केलेलं आहे. तर इंग्लिशमध्ये कसं होईल? I will use my mobile less today. Third वाक्य आहे, तो आपला वेळ खूप शहाणपणाने वापरतो. He uses his time very wisely. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि तुम्ही पाहतात marathi to English Mastery आणि आपण चालू ठेवतो आपली धमाकेदार सिरीज, जे की एक lakh Marathi to English sentence series आहे आणि ही सिरीज खूप धमाकेदार होत आहे. डे वन, डे टू आणि डे थ्री याचे ऑलरेडी अपलोड आहेत, इंट्रोडक्शन व्हिडिओ आहे आणि याच्या अगोदरचे पण खूप युजफुल व्हिडिओ आपण यावरती अपलोड केलेले आहेत. तर आजचे सेंटेन्स आहेत modern life, travel, mobile internet, time management, smart decision and personal glow growth. तर असली सेंटेन्स आज होणार आहे, जे की डे वन, डे टू आणि डे थ्रीपेक्षा सर्वत्र वेगळे आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या खूप अमेझिंग व्हिडिओची. तर आजचा day four आहे इंग्लिश बूस्ट आणि आजपासून इंग्लिश सेंटेन्स हे तुमच्यासाठी इझी होणार आहे, खूपच इझी, ज्याचा आपण विचारही केलेला नसेल अशी सेंटेन्स होणार आहे. तर marathi to English पन्नास न्यू सेंटेन्स आज होणार आहे आणि हा पार्ट आहे एक लाख सेंटेन्स सिरीजचा. तर चला सुरू करूया. ती सोशल मीडियापेक्षा वास्तव जीवनाला महत्त्व देते. असं जर आपल्याला इंग्लिशमध्ये बोलायचं ठरलं तर she gives more importance to real life than social media. मला ही फाईल आज पाठवायची आहे. कसं बोलणार इंग्लिशमध्ये? तर इंग्लिशमध्ये तुम्ही बोलू शकता I have to send this file today. Next आहे, त्याने अचानक मोठा निर्णय घेतला. निर्णय कुणीही घेऊ शकतो, मोठा घेऊ शकतो, छोटा घेऊ शकतो, परंतु हे इंग्लिशमध्ये वाक्य he took a big decision suddenly. मी इंटरनेटशिवाय एक दिवस काढू शकतो. आपण इझिली मित्रमैत्रिणींसोबत बोलताना म्हणू शकतो की मी आज इंटरनेट वापरू शकत नाही किंवा मी वापरायला मी खूप कठोर निर्णय घेऊ शकतो. तर I have spend one day without the internet. आज मला माझ्या भविष्यासाठी काहीतरी करायचं आहे. भविष्याचा विचार प्रत्येकजण करतो, म्हणून today I want to do something for my future. ती तिच्या चुका स्वीकारते. She accept her mistake. तर बघा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येतोय in Marathi to English Mastery आपल्या मराठी बांधवांसाठी, महाराष्ट्रातल्या बांधवांसाठी.
जे की ज्यांची मुलं इंग्लिश बोलण्यासाठी इच्छुक आहेत, जे स्वतः इंग्लिश बोलण्यासाठी इच्छुक आहे, ज्यांचे घरात हजबंड वाईफ वगैरे सर्व इंग्लिश बोलण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांच्यासाठी हा free English Mastery YouTube channel खोललेला आहे आणि यात आपण मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून देत आहोत. तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट द्या मित्रांनो. मला गर्दी आवडत नाही. I don't like crowds. तो प्रत्येक गोष्टीत काहीतरी शिकतो. He learn something from everything. मी आज उशिरा झोपणार नाही. मी आज उशिरा झोपणार नाही. I will not sleep late tonight. तिला नवीन ठिकाण पाहायला आवडतं. She likes to explore new places. माझा इंटरनेट वेग खूप कमी आहे. My internet speed is very slow. तो कोणावरही सहज विश्वास ठेवत नाही. He doesn't does not trust anyone easily. मला स्वतःसाठी वेळ काढायचा आहे. I want to take out time for myself. आजचा दिवस माझ्यासाठी खास आहे. Today is special for me. माझ मला माझा रुटीन बदलायचा आहे. I want to change my routine. तो शांतपणे प्रत्येक अडचण हाताळतो. He handle every problem calmly. मला अचानक प्रवास करायला आवडतो. I like sudden trips. ती स्वतःवर खूप मेहनत घेते. She works very hard on herself. माझा डेटा संपला आहे. My data is over. त्याने त्याचं ध्येय ठरवलं आहे. He has fixed his goal. मी आज कोणाच्याही वादात पडणार नाही. I will not get into any argument today. तिला वेळेची खूप किंमत आहे. She values time a lot. मला आज शांतता हवी आहे. I want peace today. तो स्वतःच्या निर्णयावर ठाम आहे. He is firm on his decision. Me online शॉपिंगला कंटाळलो आहे. I am tired on onli tired of online shopping. ती प्रत्येक गोष्ट मनावर घेत नाही. She does not take everything to heart. बघा मित्रांनो, ही इंग्लिश वाक्य जी आहे ना, ही रोजच्या वापरातील आहे. रोजच्या घरादारात, ऑफिसमध्ये इंग्लिश आणि मराठी ही वाक्य तुमच्या मनात येतात, तुमच्या ध्यानात राहावे म्हणून इंग्लिशमध्येही कन्व्हर्ट करून सांगत आहे. तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप मोठा निर्णय आपण हा घेतलेला आहे, जो की एक lakh sentence series आपण सुरू केलेली आहे आणि जिचा मोटो आहे marathi to English sentence. मला नवीन स्किल शिकायचं आहे. I want to learn a new skill. तो स्वतःसाठी उभा राहायला शिकला आहे. He has learned to stand up for himself. मला आज लवकर निघायचं आहे. I want to leave early today.
ती जास्त बोलण्यापेक्षा जास्त ऐकते. She listen more than she speak. मी माझं आयुष्य सोपं ठेवायला आवडतं. कसं बोलणार इंग्लिशमध्ये? I like to keep my life simple. तो प्रत्येक अनुभवातून मजबूत बनतो. He become stronger from every experience. छोटी छोटी वाक्य आहे मित्रांनो, परंतु रोजच्या वापरातील वाक्य आणि रोजच्या अनुभवातली वाक्य आहे. रोज तुम्ही वापरतात असली वाक्य आहे आणि ही वाक्य तुम्ही ऐकल्यानंतर, या वाक्यांचा तुम्ही सराव केल्यानंतर तुम्हाला अवघड काहीच वाटणार नाही इंग्लिश. आणि लक्षात ठेवा, हा व्हिडिओ जो मी रोज अपलोड करतो तो व्हिडिओ किमान तुम्ही दोन मिनटं, सॉरी, दोन वेळेस आणि दिवसातली वीस मिनटं जरी माझ्या एका व्हिडिओला जरी दिली तुम्ही, रिपीट रिपीट फक्त सकाळ, संध्याकाळ, दुपार तीन वेळेचा डोस जरी घेतला तरी तुम्हाला इंग्लिश येणार. ही टेक विनोदची गॅरंटी आहे. ही Marathi to English Mastery या यूट्यूब चॅनलची गॅरंटी आहे. ही विनोदची गॅरंटी आहे. मला आज कोणालाही निराश करायचं नाही. I want I don't want to disappoint anyone today. ती स्वतःच्या निर्णयावर समाधानी आहे. She is satisfied with her decision. मी आज काहीतरी नवीन सुरू करणार आहे. I am going to start something new today. तो स्वतःची तुलना कोणाशीही करत नाही. He does not compare himself with anyone. मला खऱ्या लोकांसोबत राहायला आवडतं. I like to stay with genuine people. ती लहान गोष्टीत आनंद शोधते. She finds happiness in small things. मी माझी तुलना माझ्याच कालच्या दिवसाशी करतो. I compare myself with my yesterday. तो स्वतःसाठी सीमारेषा ठरवतो. He sets boundaries for himself. मला मा मला आयुष्यात अजून खूप काही करायचं आहे. I want to do much more in life. ती स्वतःचा आत्मविश्वास कधीही कमी होऊ देत नाही. She never let her self respect go down. मी माझ्या चुकांमधून शिकतो. I learn from my mistake. तो आजच्या क्षणात जगतो. He lives in the present moment. मला माझ्या आयुष्याची दिशा बदलायची आहे. I want to change the direction of my life.
आज मी स्वतःवर अभिमान ठेवतो. Today I am proud of myself. तर बघा मित्रांनो, ही एक लाख सेंटेन्स सिरीजचा day four होता आणि या डे फोरमध्येच तुम्हाला आत्ता जर तुम्ही जुनी व्हिडिओ जर माझी बघितली day one, day two, day थ्रीची, तर तुम्हाला नक्की लक्षात येईल की खरंच यार काहीतरी तरी रस आहे या कोर्समध्ये, या चॅनलमध्ये काहीतरी दम आहे की marathi to English आपण कसं शिकू शकतो, हा तरी नक्कीच कॉन्फिडन्स तुम्हाला येईल. आणि या गोष्टीचा जास्तीत जास्त वापर करा, जास्तीत जास्त फायदा घ्या. या पन्नास सेंटेन्समधले तुम्हाला वाक्य कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्या डे फाईव्हला भेटूया आपण. आणि आजचा होमवर्क कंप्लीट करा. हा व्हिडिओ कमीत कमी तुम्ही तीन वेळेस कंप्लीट बघा, म्हणजे दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे तो तुम्ही तीन तीस मिनटं बघा, म्हणजे तीन वेळेस रिपीट करा. आणि तीन वेळेस रिपीट केल्यानंतर तुम्हाला वाटेल की खरंच आपण इंग्लिश शिकण्यासाठी या चॅनल थ्रू मजबूत होणार आहे, हे तुम्हाला नक्कीच जाणवेल मित्रांनो. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत डे फाईव्ह एक.